हे जगणे आनंदाचे प्रवचन 13वे भाग 4. लहान तान्हं मूल पहिल्यांदा नुसतं आडवं असतं. मग ते कुशीवर व्हायला लागतं. मग धडपडत उभं राहायला लागतं. मग चालायला लागतं. माइलस्टोन्स. असं होत होत नक्की काय होतं? मूल आईपासून मुक्त व्हायला लागतं. पण समजा असं मूल आहे की मुलाला आपणहून गिळताच येत नाही. आई बांधली गेली ना? आता त्याला भरवायला पाहिजे, नळी घालायला पाहिजे. 4 महिन्यांचं मूल झालं तरी त्याला कुशीवर वळतासुद्धा येत नाही. वर्षाचं मूल झालं अजूनही रांगू शकत नाही. 2 वर्षांचं मूल हे अजून उभं राहू शकत नाही. हे आवडेल तुम्हाला? मूल चालायला लागल्यावर मुलाला स्वतंत्र करण्यातच आईचा आनंद आहे. शारीरिकदृष्ट्या तुम्ही हे पटकन समजून घ्याल, परंतु मानसिकदृष्ट्या मुलांना परिपूर्ण परावलंबी ठेवण्यात आई-वडील रस घेतात. मुलाला घराबाहेर जाऊ द्यायचं नाही, हे महाराष्ट्रामध्ये तरी फार मोठ्या प्रमाणात आहे. इतर प्रांताचे लोक सबंध देशभर, जगभर जातात. आज अमेरिकेमध्ये जेवढे भारतीय लोक आहेत त्यामध्ये सगळ्यात मोठा वर्ग आहे आंध्र प्रदेशाचा. महाराष्ट्रीयन लोक बाहेर जायलाच तयार नसतात. आपण आपलं सुरक्षित असलेलं बरं. वाईट वाटून घेऊ नका. हा संख्यात्मक अभ्यासाचा निष्कर्ष आहे. तेव्हा आपण कुणावर तरी अवलंबून राहावं आणि कुणीतरी आपल्यावर अवलंबून राहावं हे मानसिकदृष्ट्या बंधन आहे. कुणी आजारी पडला तर ठीक आहे, परावलंबी बनतो, पण तो काही काळापुरता असतो. आयुष्यभर माझी कुणाला तरी गरज लागावी हे महाबंधन आहे. एवढ्याकरता मुलं पण 18 ते 20 वर्षाची झाली की त्यांना स्वतंत्रपणे त्यांचं जीवन जगता येईल अशी व्यवस्था करून ठेवावी. हेच नेमकं पतीपत्नींच्या बाबीमध्ये करता आलं पाहिजे. हेच नेमकं पतीपत्नींच्या बाबतीमध्ये करता आलं पाहिजे. भारतामध्ये पुष्कळशा घरामध्ये असं होतं की पुरुष हा कर्ता असतो, मिळवता असतो. बायकोला आर्थिक व्यवहारामध्ये काही माहीत नसतं. बँक म्हणजे काय, बँकेमध्ये जाणं म्हणजे काय, पैशाचा व्यवहार काय, नवऱ्याने कुठे कुठे काय काय ठेवलंय, काही पत्ता नसतो. अचानक समजा पती काही कारणाने गेले तर पत्नीला, मुलांना सगळे व्यवहार निस्तरण्यास फार त्रास होतो. आपलं जीवन असं करता आलं पाहिजे की आपल्यानंतर जे कोण आहेत त्यापैकी कोणीही आपल्यावर अवलंबून राहता कामा नये. त्यांचं स्वतंत्र व्यक्तिमत्व विकसित होऊ द्या. एकमेकांचं संबंधांचं जीवन याला म्हणतात.
एकमेकांचं संबंधांचं जीवन याला म्हणायचं समाज. संबंधांच्या जीवनामध्ये कोणालाही बांधून ठेवू नका आणि कोणालाही बांधून घेऊ नका. संबंध म्हणजे सम्यक बंध. सम्यक म्हणजे तो कधीही अडचणींचा ठरता कामा नये. आम्ही असं करून बघितलं, त्यात आनंद आहे. तुम्हाला असं करून बघायचं असेल तर बघा. निवेदन आहे, आदेश नाही, उपदेश नाही, वॉर्निंग तर मुळीच नाही. तेव्हा पहिली लक्झरी शारीरिक गरजा भागणं ही आहे. दुसरी लक्झरी आहे मला आता कोणाची गरज नाही. हे उद्धटपणाने केलेलं वक्तव्य नाही. असं राहता येतं. आपण एकटं राहू शकतो. सुरुवातीला जड जातं, कारण सवयी लागलेल्या असतात. तिसरं म्हणजे माझी कोणालाही गरज नाही. सगळे लोक आपापलं बघून घेऊ शकतात. या तीन गरजा लक्झरी झाल्या. आता चौथी लक्झरी कोणती असेल ती तुम्ही जरा तर्क करून बघा. चौथी लक्झरी आहे आता मला माझीसुद्धा जरुरी नाही. माझी म्हणजे आता काय? आता ते सायकलचे चाक आठवा. माझं म्हणजे काय आहे तर सायकलची रिम आणि सगळे त्याचे स्पोक्स. माझं काय आहे? माझं शरीर, माझे विचार, माझ्या स्मृती, माझ्या कल्पना, माझ्या बाहेर जे काही आहे त्याची कशाचीही मला जरुरी नाही. आतमध्ये काहीही माझं न म्हणता, शरीरसुद्धा माझं न म्हणता त्याच्या आतमध्ये सरकून जे आहे त्यामध्ये परिपूर्ण तृप्त होईन. कामना अंतरातील सर्व सोडून जो स्वये आत्म्यातची असे तुष्ट तो स्थितप्रज्ञ बोलिला. एकात एक अशा तीन कॉन्सन्ट्रिक सर्कल्सची कल्पना करा. सगळ्यात आत जे आहे ते बी म्हणजे बीइंग, म्हणजे केवळ असणं आहे. आहे ते कधी तुम्ही काढूच शकत नाही. मी काय आहे, मी कोण आहे त्याची तुम्ही नंतरची उपाधी करा. मी स्त्री आहे, मी पुरुष आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यानंतर येतात. मी माझे ह्याकडे आतमध्ये प्रवास करणं ही अध्यात्माची वाटचाल आहे. माझ्या बीच्या बाहेरच्या बाजूला जे चक्र येतं ते म्हणजे डी. डी म्हणजे डुईंग. मी आहे, मी हे करतो, मी ते करतो. करण्याचं क्षेत्र एवढं मोठं आहे की ते करण्यामध्ये तुम्ही अपार जाऊ शकता. हे डुईंग म्हटलं त्याला हेतू आहे. मी आहे बीइंग ह्याला हेतू नाही. मी आहेच मुळामध्ये, ती मिळालेली गोष्ट आहे. त्या दिवशी अलंकाराचं सांगितलं. सोनं आहे, त्याला नाना तऱ्हेचे आकार देण्यात येतात. हे जे आहे त्यावरचं जे पहिलं आवरण आहे ते शरीराचं आहे आणि शरीराचं आवरण हे करण्याचं आवरण आहे. हातांनी, पायांनी, मनानी, सहा इंद्रियांच्या माध्यमातून कर्मेंद्रिय जी आहेत त्यातून अनंत गोष्टी करता येण्यासारख्या आहेत.
ते करण्याचं जे क्षेत्र आहे त्याला आपण संसार म्हणतो. हे व्यक्त जगत आहे. डोळे उघडून बघितलं, कान देऊन ऐकलं, हाताने स्पर्श केला, पाचही इंद्रियांतून तुम्ही जगतामध्ये आलात आणि करायला लागलात. जातं. रात्री झोपेमध्ये तुम्ही काय करत असता? करण्याचं क्षेत्र हे सगळं रोज रात्री मिटून जातं. रात्री झोपेमध्ये तुम्ही काय करत असता? डुईंगचं क्षेत्र गेलं, काय राहिलं? बीइंगचं क्षेत्र राहतं. त्यावेळेला आपण मूर्छित असतो. त्या बीइंगच्या क्षेत्रामध्ये असणं आणि जागृत असणं याची जोडी झाली तर त्याला योग म्हणायचा. कशाचा योग आहे? असणं आणि जागृत असणं. असणं म्हणजे सत आणि जागृत असणं म्हणजे चित. सतचित यामध्ये आनंद आहे, म्हणून त्याला सच्चिदानंद असं म्हणायचं. हे तुम्ही खूप वेळेला ऐकलंय. हे सगळं प्रत्यक्ष प्रयोगाने, करण्याने किंवा ध्यान म्हणजे काहीही न करण्याने केवळ असण्यामध्ये बुडालात की हे सगळंच्या सगळं तुमच्या स्वतःच्या अनुभूतीचं जग बनेल. त्या डीच्या बाहेर आणखी एक चक्र आहे, एचचं. एच म्हणजे इंग्रजीमध्ये having, the field of having. आता माझ्याजवळ काय काय आहे? माझ्याजवळ पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, मानमरातब आहे, माझ्याजवळ सद्गुण आहेत, दुर्गुण आहेत. जे काही तुमचं आहे ते माझ्याजवळ आहे. हे हॅविंगचं क्षेत्र हल्ली अमाप वाढलं आहे. सामाजिकदृष्ट्या ज्याला समृद्धी म्हटली जाते, ॲफ्लुएन्स म्हटलं जातं, ज्याला इंग्रजीमध्ये हॅव म्हणतात, त्याला मराठीमध्ये मी रूपांतरित करून जरा उच्चार करून बदलून म्हटलं होतं हाव. हे पाहिजे, ते पाहिजे. हॅविंगचं क्षेत्र आहे. आणि आज अशी परिस्थिती झालेली आहे की असणं, केवळ असणं, बीइंग आपण पूर्णपणे विसरून गेलो आहे. लुप्त झाल्यासारखं झालं आहे. त्याचबरोबर करण्याचं क्षेत्र हे लुप्त व्हायला लागलं आहे. मला काहीही करायचं नाही, पण मला सगळं काही हवं आहे. कौन बनेगा करोडपती? काहीही न करता तिथे नुसतं बसून मला हवं ते सगळं मिळायला पाहिजे. विमलाजींचा शब्द आहे अनर्जित धन. अनर्जित म्हणजे तुम्ही जे अर्जित केलेलं नाही, स्वतःचा घाम, मग तो शरीराचा असो, बुद्धीचा असो, न गाळता केलेलं असेल ना फुकट, तर तसं जसं पटकन येतं तसं पटकन जातं, त्याची किंमत राहत नाही. जुगाराचे खेळ समाजामध्ये चाललेले आहेत. मॅच फिक्सिंग असो, करोडपतीचा जुगार असो. हल्लीचा जो व्यापार चालला आहे त्यात तुम्ही काही गोष्टी विकत घेतल्यावर तुम्हाला एक कुपन मिळतं, त्यावर तुम्हाला एक गाडी मिळेल, अमुक 1 लाख रुपये मिळतील, अमुक इतकं सोनं मिळेल, अशा आमिषामध्ये माणूस गुरफटतो. तुम्हाला सांगितलं की घाम गाळून तुम्ही मिळवा. घाम गाळून मिळवण्यामध्ये आनंद आहे, पण तो आनंद केव्हा मिळेल? करण्याचा आनंद असला तर.
हे मला करायला आवडतं, त्यातून मला आणखीन काही मिळणार आहे तर ती आणखीन आनंदाची गोष्ट. मी हे काम करणार आहे आणि पैसा मिळवणार आहे, ठीक आहे. पैशाने काय मिळणार आहे? दैनंदिन जीवनाच्या गरजेच्या वस्तू, सुविधा. तेव्हा करण्यामध्ये आनंद आहे. अशी कल्पना करा की तुमच्याजवळ आयुष्यभर काहीही न करता नुसतं बसून खायला भरपूर आहे. एक पिढी नाही, 7 पिढ्यांना पुरेसं आहे. तुम्हाला कामधंदा काही करायची जरुरी नाही. राहायला मोठं घर आहे आणि सगळ्या सुविधा आहेत. काय कराल तुम्ही? मग जे काय कराल त्या सगळ्या भानगडी असतील. श्रीमंत बापाची मुलं काय करतात ह्याची साधारण तुम्हाला कल्पना नसते, कारण त्यांची जी काही कुकृत्य असतात ती त्या श्रीमंतीमुळे असतात. आपल्या इथे सगळ्यांना विकत घेता येतं. पोलिसांना, न्यायाधीशांना, सगळ्यांना विकत घेता येतं. श्रीमंतांच्या मुलांच्या हातून काही जरी घडलं तरी ते लपवलं जातं, त्यामुळे सामान्यांना पत्ता लागत नाही. पण दुर्दैवाने म्हणा किंवा सुदैवाने म्हणा, मला अनेक श्रीमंतांच्या घरी जावं लागतं, कारण त्यांच्या घरामध्ये समस्या आणि समस्याच असतात. त्यांची दुःख बघितली की असं वाटतं यापेक्षा गरिबी बरी. There is no class in society happier than the middle class. ज्यांना आपण मध्यमवर्ग म्हणतो ना, आपण सारे पुष्कळसे मध्यमवर्गातले आहोत. ह्याच्यासारखं सुख नाही. गरिबीत फार दुःख, शारीरिक दुःख. श्रीमंतीचं प्रचंड दुःख, मानसिक दुःख. त्यांच्या दुःखाची तुम्हाला कल्पना येणार नाही. तर अशा त्यांच्या दुःखाची तुम्हाला कल्पना येणार नाही. तर अशा ॲफ्लुएंट कुटुंबामध्ये सगळं काही आहे पण निरर्थक आहे. तर आपल्याला उलटी यात्रा अशा तऱ्हेने करायची आहे की हॅविंगचं क्षेत्र आवश्यक आहे. सुखसुविधा असल्या तर वाईट नाहीत, पण त्यांची हाव असू नये. त्यामध्येच आपलं जीवन समर्पित करून टाकता कामा नये. मग आपल्याला आनंद कुठे झाला पाहिजे? डुईंगच्या क्षेत्रामध्ये. डुईंग कोण करणार? शरीर.